व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य देणे. व्हेंडिंग स्टॉल, पीठ गिरणी, शिलाई मशीन, मिरची कांडप machine, food processing unit, xerox machine इत्यादी. दोन. अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी गाळे घेण्याकरिता अर्थसहाय्य देणे. तीन. अपंग व्यक्तीसाठी विनाअट घरकुल देण्याची योजना. चार. कर्णबधिर अपंग व्यक्तींना कॉक्लिअर इम्प्लांट करण्यासाठी अर्थसहाय्य देणे. पाच. अपंग व्यक्तींना व्यवसाय प्रशिक्षणासाठी, संगणकीय प्रशिक्षणासाठी वैयक्तिक अनुदान देणे. सहा. अपंग व्यक्तीच्या राहणीमान उंचावण्याच्या दृष्टीने सोलर कंदील, सौरबंब, सौरचूल, बायोगॅस प्लांट इत्यादी घरगुती गरजांसाठी अर्थसहाय्य देणे. सात. अपंग व्यक्तींना शहर व वाहतूक बसेसमध्ये मोफत पासेस देणे. आठ. अपंग व्यक्तींना मिळकत करामध्ये कुटुंबप्रमुखाची अट न लावता पन्नास टक्के सवलत देणे. नऊ. अपंग व्यक्तींना विवाहासाठी प्रोत्साहनपूर्व अनुदान देणे. दहा. अपंग शेतकऱ्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची अट न लावता शेतीविषयक अवजारे, मोटारपंप, विहिरी खोदणे, गाळ काढणे, पाईपलाईन करणे, मळणी यंत्र, ठिबक सिंचन इत्यादीसाठी व बी बियाणांसाठी अर्थसहाय्य देणे. अपंग शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी शेळीपालन, कुक्कुटपालन, वराहपालन, मत्स्य व दुग्ध व्यवसाय इत्यादीसाठी अर्थसहाय्य देणे. अपंग शेतकऱ्यांना फळबागांसाठी सहाय्य अनुदान देणे. बारा. मतिमंद व्यक्तीकरिता नॅशनल ट्रस्टमार्फत राबविण्यात येणाऱ्या निरामय योजनेचे हप्ते, प्रीमियम भरण्याकरिता अर्थसहाय्य देणे. तेरा. अपंग विद्यार्थ्यांना गणवेश तसेच विशेष शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे. चौदा. अपंग विद्यार्थ्यांना सर्वसमावेशक शिक्षणासाठी प्रोत्साहित करण्याकरिता त्यांच्या मदतनीसांना मदतनीस भत्ता देणे. पंधरा. उच्च व तांत्रिक शिक्षणासाठी अपंग विद्यार्थ्यांना विशेष शिष्यवृत्ती देणे. सोळा. केंद्र शासनाला लोकसेवा आयोग तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षांसाठी पूर्वतयारीकरिता स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश घेणाऱ्या अपंग विद्यार्थ्यांच्या शुल्काची रक्कम देणे. सतरा. निराधार, निराश्रित व व अपंग व्यक्तींना विनाअट निर्वाह भत्ता देणे. अठरा. अपंग व्यक्तींना विद्युत जोड, नळ कनेक्शन, झोप झोपडी दुरुस्ती इत्यादींसाठी विनाअट अनुदान देणे. एकोणवीस. अपंग महिलांसाठीच्या सक्षमीकरणाच्या योजनांना अर्थसहाय्य देणे. सामाजिक अत्याचाराला बळी पडलेल्या पीडित अपंग महिलांना त्यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी अर्थसहाय्य देणे. वीस. अपंग व्यक्तींना कठीण आजाराच्या वैद्यकीय उपचारासाठी अर्थसहाय्य देणे. उदाहरणार्थ कॅन्सर, क्षयरोग, मेंदूचे विकार, हृदय शस्त्रक्रिया इत्यादी.
एकवीस. व्यंगसुधार शस्त्रक्रियांसाठी अर्थसहाय्य करणे. बावीस. अंध विद्यार्थ्यांना वाचक व लेखनिकासाठी अर्थसहाय्य करणे. तेवीस. कर्णबधिरांसाठी दुभाषकाची व्यवस्था करणे. चोवीस. शाळाबाह्य अपंगांना रात्रशाळेमध्ये शिक्षण देणे. पंचवीस. अपंग पालकांच्या पाल्यांना शिक्षणासाठी अर्थसहाय्य देणे. सव्वीस. अतितीव्र अपंगांच्या पालकांना अर्थसहाय्य देणे. स सत्तावीस. अपंग महिलांच्या सुरक्षिततेसाठी हेल्पलाईन तयार करणे. अठ्ठावीस. बेरोजगारांच्या सहकारी संस्थांना अर्थसहाय्य देणे. एकोणतीस. भिक्षेकरी अपंगांना भीक मागण्यापासून प्रा परावृत्त करण्यासाठी अर्थसहाय्य देणे. तीस. अपंग विद्यार्थ्यांना व अपंग खेळाडू यांना अर्थसहाय्य देणे. एकतीस. अपंग प्रमाणपत्र वितरित करण्याकरिता विशेष मोहीम व शिबिरांचे आयोजन करणे. घर टॅक्सची पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल आणि अशाच माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.